स्टार प्रवाहावर येत्या बारा ऑक्टोबरला ढिंच्याक दिवाळी हा एक स्पेशल कार्यक्रम दाखवण्यात येणार आहे. त्यामध्ये स्टार प्रवाहाचे सगळेच कलाकार वेगवेगळे परफॉर्मन्स करणार आहेत. सायली आणि अर्जुननेही त्यांना दिवाळीबद्दल आवडणारी गोष्ट या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे.
झाली रिहर्सल?
हो, झालेली आहे रिहर्सल.
येस.
आणि अ, पहिलाच ॲक्ट आहे.
ओपनिंग ऍक्ट आहे आपला.
अष्टलक्ष्मीचा ॲक्ट आहे, ओपनिंगचा ॲक्ट. आणि सगळ्यात मोठं सरप्राईज तर आजच मिळाले की मला हे माहीत नव्हतं की आपण दोघं एका ॲक्टमध्ये आहोत.
ॲक्च्युली मलाही माहित नव्हतं. जेव्हा मला कॉल आला रिहर्सलला तुम्हाला यायचं आहे, मला वाटलं कुठला डान्स आहे लक्ष अष्टलक्ष्मीचा, मी काय करणार मध्ये? मग ही म्हणाली की लक्ष्मी, लक्ष्मीला you know Lakshmi होण्यासाठी एक राक्षसाला मारावं लागतं, सो राक्षस तू आहेस.
आणि एक असा छान असा लिरिकल परफॉर्मन्स आहे आमचा आणि अ, त्यामुळे तुम्हाला आठ लक्ष्मींची रूपं बघायला मिळणार आहेत. तर अ, आमची रिहर्सल सुरू आहे.
पायाकडे पण करायचं बघा. एक, दोन, तीन, चार. आणि पायाकडे लक्ष द्या, पायाकडे. आपल्याला काय करायचं? एक, दोन, तीन, चार. अरे असं का होतंय?
हे पाय पुढे गेला, बरोबर?
हा, काय?
मग हा इथे आणि हा
ए, काय असा असं साधं नाचता येत नाही या पोरांना.
नाही, डान्स डान्स असं असं.
आणि
अरे वा वा वा, जमला जमला जमला. दिवाळी म्हणजे मला गोड खायला खूप आवडतं. सो पाहुणे जेव्हा येतात ते एक स्वीटचा डब्बा घेऊन येतात आणि मी नेहमी असा टपलेला असतो, काय आणलंय लड्डू, काय आणलंय बर्फी, काय आणलंय अंजीर बर्फी, हा कलाकंद. अं, मी दिवाळीत मस्त मस्त फटाके फोडत नाही मी, कारण मला स्वतःला आवडत नाही पोल्युशन आणि अं, खूप काही होतं. सो बेटर मी नाही.
बाबतीत फेवरेट म्हणायचं झालं तर पूर्ण दिवाळीच माझी फेवरेट आहे, कारण पूर्ण फॅमिलीला भेटायला मिळतं, छान छान फराळ खायला मिळतो आणि अ, खूप मजा येते मला. मी कर्जतला असते आणि अ, खूपच धमाल येते. त्यामुळे चिवडा, चकली ह्या गोष्टी मी नाश्ता, जेवण, संध्याकाळचा असं एक टाइमपास असं म्हणून सतत खात राहते आणि एकूणच पूर्ण दिवाळी खूप मजा येते.